अकोले तालुक्यातून आत्ताची मोठी खळबळजनक बातमी समोर येते. आपल्या नातेवाईकातीलच महिलेचा रॉड व स्वयंपाक करण्यासाठीच्या उलटणीनं खून केल्याची घटना समोर आली आहे. दारूच्या व्यसनाच्या आहारी असल्यानं हा खून केल्याची प्राथमिक बातमी समोर येते. यामध्ये जिजाबाई शिवराम खोडके मयत महिलेचं नाव असून सदर महिला ही आरोपी राजू कातोरे याच्या मावस भावाची बायको असल्याचं समजत आहे. सदर आरोपीवर या अगोदर संगमनेर पोलीस ठाण्यात तीनशे दोनचा गुन्हा दाखल होता. या अगोदरही एका महिलेचा सदर व्यक्तीने खून करत पुरावा नष्ट केला होता. सदर व्यक्ती दोन ते तीन वर्षापासून जेलमधून बाहेर पडला होता. सदर महिलेचा नातेवाईक राजू शंकर कातोरे वयवर्ष चौपन्न यांनी केलेला कळताच अकोले पोलीस स्टेशनला या संदर्भातील बातमी कळताच अकोले पोलीस स्टेशननं पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी तात्काळ आपली सूत्र फिरवत आरोपी राजू शंकर कातोरे यास अटक केली आहे. अकोले तालुक्यात सध्या विनयभंग, अत्याचार या गोष्टींमध्ये वाढ झाली असून डीवायएसपी कुणाल सोनावणे व अकोलेचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे सध्या पुढील तपास करतायत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.